अभय इंटरनॅशनल स्कूल, विक्रोळी, मुंबई येथे सर्वद फाउंडेशन आयोजित सर्वद स्टार सामाजिक पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. milind patil यांचे कार्य हे ठाणे व पालघर जिल्ह्यात पाच सहा वर्षात सातशे पेक्षा जास्त शाळा तंबाखूमुक्त शाळा म्हणून घोषित करण्यात आले. तसेच पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यात सर्व जिल्हा परिषद शाळा तंबाखूमुक्त शाळा घोषित करण्यात यशस्वी झाल्या आहेत. तसेच शिक्षकांना तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन, शाळेतील विद्यार्थ्यांना व युवकांना तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या दुष्परिणामाबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. व्यसनांना आळा घालणे तसेच व्यसनाविरोधात प्रचार प्रसार प्रबोधन, व्यक्तीचे मतपरिवर्तन करून त्यांना निर्व्यसनी बनवण्यासाठी युवकांपुढे तसेच समाजापुढे व्यसनमुक्तीचा संदेश जावा यासाठी पथनाट्य स्पर्धा, रॅली, तंबाखूमुक्त संकल्पना, पोस्टर स्पर्धा, ठाणे व पालघर जिल्ह्यात महाविद्यालयीन युवकांना जागतिक अंमली पदार्थ विरोधी मार्गदर्शन व शपथ अशा प्रकारे विविध कार्यक्रमातून प्रचार प्रसार प्रबोधनचे कार्य करीत असतात. यामुळे milind patil यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध पत्रकार व चित्रपट निर्माते देवेंद्र खन्ना, सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ प्रशांसा राऊत, सुप्रसिद्ध निवेदिका आणि अभिनेत्री पूनम चांदोरकर यांच्या हस्ते कल्याण तालुक्यातील मिलिंद रूपचंद पाटील यांना सर्वद स्टार सामाजिक कार्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याबद्दल शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी, युवक, पालक, मित्र परिवार सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सर्वद फाउंडेशनचे संस्थापिका डॉक्टर सुचित्रा पाटील यांनी केले व सर्वांचे आभार मानले.